Sahitya Sahal एक अनोखा प्रवास या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचा सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण श्री शिवलीलामृतातील कथा यामधील अध्याय पाचवा ऐकणार आहोत. प्रदोष व्रत, धर्मगुप्त गुप्तांचे आख्यान. धर्मगुप्तांचे आख्यान. शिवाय नमः, शंकराय नमः, सदाशिवाय नमः, श्री गणेशाय नमः. सदाशिव या चार अक्षरांचा जो नित्यनेमाने भक्तिभावाने उच्चार करतो तो मनुष्य उद्धरून जातो. शास्त्रकारांनी अनेक प्रायश्चित्ते सांगितली आहेत, परंतु केवळ शिवनाम स्मरणाने मनुष्य सर्व पातकातून मुक्त होतो. एका शिवनामाशिवाय इतर साधनांची गरजच नाही. शिवनामाचे महात्म्य मोठे अद्भुत आहे. त्यातही प्रदोष व्रताचे आचरण केले असता सर्व सिद्धी प्राप्त होतात, हे अगदी सत्य आहे. ज्याला संतती, संपत्ती, आयुष्यवृद्धी हवी असेल त्याने यथासांग प्रदोष व्रत करावे. प्रदोष व्रताचे परमे परमश्रद्धेने आचरण केले असता याच जन्मी त्याची प्रचिती येते. सहा महिन्यात दारिद्र्य, महाव्यथा पळून जातात. एक वर्ष हे व्रत केले असता ज्ञानप्राप्ती होते. बारा वर्ष हे व्रत केले असता मोठे भाग्य प्राप्त होते. वेदव्यासांचे हे वचन जो असत्य मानील त्याला कल्पपर्यंत बंधन प्राप्त होईल. अशा माणसाचा गुरु खोटा, त्याची भक्ती ढोंगी, त्याचे ज्ञानही खोटे समजावे. पार्वती परमेश्वराच्या चरणी ज्याचे मन जडले त्याहून पवित्र कोणीही नाही. प्रदोष व्रताच्या आचरणाने मृत्यूचे गंडांतर नक्की जाते. याविषयी पुराणकार सूत शौनकादी ऋषींना एक प्राचीन इतिहास सांगतात. सूत म्हणाले, ऋषी हो, पूर्वी विदर्भ देशात सत्यरथ नावाचा एक राजा होता. तो अत्यंत पराक्रमी व धर्मशील होता. त्याने पुष्कळ वर्षे राज्य केले, पण त्याने कधीही शिवपूजन, शिवकीर्तन केले नाही. एकदा शाल्व देशाच्या राजाने इतर राजांच्या मदतीने सत्यरथावर आक्रमण केले. सात दिवस घनघोर युद्ध चालू होते. सत्यरथ एकटा होता, शत्रू मात्र अनेक होते. शेवटी त्या युद्धात सत्यरथ धारातीर्थ पडला. शत्रूने नगरात प्रवेश केला. सत्यरथाची पत्नी इंदुमती त्यावेळी गर्भवती होती. नवमास भरत आले होते. शत्रूच्या भीतीने ती तशाही अवस्थेत वनात पळून गेली. अत्यंत सुकुमार लावण्यवती अशा तिच्या पायात काटे घुसत होते. दगडांनी पाय ठेचाळत होते. पळता पळता ती पडत होती. शत्रू पकडतील या भीतीने पुन्हा उठून धावत होती. अहो, कर्मगती गहन असते हेच खरे. जिच्या पायाच्या अंगठ्याचे नखसुद्धा कधी सूर्याला दिसत नसे ती राणी गर्भवती असताना जीव वाचविण्यासाठी रानावनात धावत होती. धावता धावता ती एका वृक्षाजवळ आली व तेथेच पडली. जिच्या सेवेला शेकडो दासी धावत असत ती इंदुमती राणी जमिनीवर पडली होती.
तहानेने कासावीस झालेल्या तिला घोटभर पाणीही मिळत नव्हते. तशा स्थितीत ती प्रसूती झाली. तिला मुलगा झाला. तिला तिला अतिशय तहान लागली होती, म्हणून ती त्या नवजात बाळाला तेथेच ठेवून एका तळ्यावर गेली. पाण्यात उतरून ती ओंजळीत पाणी घेऊ लागली. तोच त्या तळ्यातील एका ससुरीने पकडून तिला आत नेले व तिला ठार मारून खाल्ले. इकडे झाडाखाली तो नवजात राजपुत्र आक्रोश करीत होता. त्याच वेळी तेथे उमा नावाची एक विधवा ब्राह्मण स्त्री आपल्या मुलाला कडेवर घेऊन तेथे आली. त्या उमेला नात्यागोत्यातले कोणीच नव्हते. फक्त एक वर्षाचा मुलगा होता. झाडाखाली रडत असलेल्या त्या मुलाला पाहून तिला वाईट वाटले. हा कुणाचा मुलगा, इथे कसा आला? तिला काहीच समजेना. मी याला उचलून घ्यावे की काय? का हा पडू दे इथेच. याला इथे टाकले तर एखादा वाघ, लांडगा याला खाऊन टाकेल. काय करावे तिला समजेना. तिने त्या बाळाला उचलून पाजले. याला आपल्याबरोबर घेऊन जावे की न जावे असा विचार करीत होती. एवढ्यात तेथे भगवान शंकर यतिरूप धारण करून आले. तो यती यमेला म्हणाला, तू या मुलाला खुशाल घेऊन जा. कोणतीही शंका मनात बाळगू नकोस. तुझे भाग्य थोर म्हणून तुला हा क्षत्रिय मुलगा मिळाला आहे. हा राजपुत्र आहे. कुणाला काही सांगू नकोस. या मुलाचा नीट सांभाळ कर. तुझ्या मुलात आणि याच्यात भेदभाव करू नकोस. भिकाऱ्याला परीस सापडावा तसे तुझ्या बाबतीत झाले आहे. असे बोलून तो यती एकाएकी गुप्त झाला. मग ती उमा दोन्ही मुलांना घेऊन पुढच्या प्रवासाला निघाली. तिने आपल्या मुलाचे नाव सुचिव्रत ठेवले व राजपुत्राचे नाव धर्मगुप्त असे ठेवले. दोन्ही मुलांना घेऊन उमा भीक मागत फिरत होती. कुणी काही विचारले तर दोन्ही मुले माझीच आहेत असे ती सांगू लागली. अशा प्रकारे फिरत फिरत ती एक चक्रनगरीत आली. तेथे फिरता फिरता तिला एक शिवमंदिर दिसले. तिथे अनेक ब्राह्मण पूजापाठ करीत होते. त्यात शांडिल्य ऋषी मुख्य होते. उमा शिवपूजा पाहत उभी होती. तेव्हा शांडिल्य धर्मगुप्तांकडे निरखून पाहून म्हणाले, अरे रे, कर्मगती किती गहन असते. हा मुलगा खरे पाहता राजपुत्र, पण आज हा दीनवाना होऊन दारोदार फिरत आहे. शांडिल्य ऋषींचे ते शब्द ऐकताच उमा त्यांच्या पाया पडली व हात जोडून म्हणाली, ऋषीवर्य, आपण त्रिकालज्ञानी आहात. कृपा करून मला सांगा, या मुलाचे आई वडील कोण आहेत? ते आहेत की मरण पावले आहेत? तेव्हा शांडिल्य म्हणाले, हा सत्यरथ नावाचा मुलगा एकदा प्रदोषकाळी सत्यरथ शिवपूजा करीत होता. त्यावेळी अचानक शत्रूशी युद्ध करण्यास गेला. त्याने शत्रूला ठार मारले मारले परत आला, पण ती पूजा पूर्ण न करता तसाच जेवायला बसला. त्याला शिवपूजेची आठवण राहिलीच नाही. या अपराधामुळे राजा याच जन्मात अल्पयुषी झाला व एक दिवस मरून गेला. म्हणून शहाण्या माणसाने सुरू केलेली पूजा अर्चा कधीही अर्ध अर्धवट सोडू नये. या राजपुत्राच्या आईने आपल्या सवतीला ठार मारले.
ती सवत तळ्यात सुसर झाली. पूर्वजन्मातले वैर लक्षात ठेवून त्या सुसरीने त्या मुलाच्या आईला पाण्यात ओढून नेले व ठार मारले. हा राजपुत्र धर्मगुप्त याने पूर्वजन्मी कधीही शिवव्रत केले नव्हते. म्हणून या जन्मी हा आई वडील विरहित होऊन रानावनात पोरका होऊन पडला. म्हणून प्रदोषकाळी एकाग्र मनाने भक्तिभावाने भगवान शंकराची पूजा करावी. पूजा अर्धवट सोडू नये. असा हा प्रदोष महिमा वेदशास्त्रांनाही अगम्य आहे. मग उमेने शांडिल्याला विचारले, हा मुलगा दरिद्री का झाला? यावर शांडिल्य म्हणाले, या तुझ्या पुत्राने पूर्वजन्मी खूप दान घेतले, वाईट मार्गाने पुष्कळ संपत्ती मिळवली, पण याने कधीही सत्पात्री दान दिले नाही, कधीही शिवपूजा केली नाही. परान्न घेतले असता जीभ जळते, दुष्टांकडून दान घेतले असता हात जळतात, परस्त्रीवर डोळा ठेवला असता डोळे जळतात, हे लक्षात ठेवावे. मग उमेने दोन्ही मुलांना शांडिल्याच्या पायावर घातले. शांडिल्यांनी त्या मुलाला शिवपंचाक्षरी मंत्र दिला व प्रदोष व्रताचा उपदेश केला. पक्षप्रदोष, शनी प्रदोष असे महात्म्य फार मोठे आहे. या दिवशी काहीही खाऊ नये, सत्कर्म करावे. तीन घटका रात्र झाली असता भगवान शंकराची भक्तिभावाने पूजा करावी. गाईच्या शेणाने जमीन सारून कर्दळी केळीच्या खुंटांनी मंडप तयार करावा. सुगंधी फुलांच्या माळा बांधाव्यात. पांढरे वस्त्र परिधान करावे. आपल्यासमोर शिवलिंगाची स्थापना करून मनोभावे पूजा करावी. अष्टसिद्धी, अष्टदिशा, गणपती इत्यादींची पूजा करावी. पूजेनंतर भगवान शंकरांचे स्तवन करावे, जय जयकार करावा. शांडिल्यांनी असा उपदेश केल्यावर सुचिव्रत व धर्मगुप्त यांनी एक चक्रनगरात राहून चार महिने प्रदोष व्रत केले. भगवान शंकरांची यथाविधी पूजा केली. शिवपूजेची चोरी चोरी करू नये. तीर्थप्रसाद चोरून घेतल्यास शंभर ब्रह्महत्येचे पाप लागते. शांडिल्यांनी केलेल्या उपदेशानुसार ते दोघे अगदी यथासांग शिवपूजा करीत होते. एकदा सुचिव्रत एकटाच नदीच्या काठावर खेळत होता. त्यावेळी एकाएकी दरड ढासळली. त्यात सुचिव्रतला संपत्तीने भरलेला एक हंडा मिळाला. तो हंडा त्याने घरी आणला. त्याच्या आईला खूप आनंद झाला. प्रदोष व्रत केल्याचे हे फळ आहे असे तिला वाटले. सुचिव्रताने अर्धी संपत्ती धर्मगुप्तला देऊ केली, पण त्याने ती घेतली नाही. ते दोघेही नित्यनेमाने शिवध्यान करीत होते. मोठ्या भक्तिभावाने शंकराची पूजा करीत होते. एके दिवशी सुचिव्रत व धर्मगुप्त वनविहारासाठी गेले. त्यावेळी तेथे काही गंधर्व कन्या आल्या होत्या. त्यात एक मुलगी अतिशय सुंदर होती.
धर्मगुप्त तिच्याकडे एकटक लावून पाहत होता. तेव्हा सुचिव्रत म्हणाला, अरे, परस्त्रीकडे असे पाहू नये. परस्त्रीच्या दर्शनाने चित्त भ्रष्ट होते. तिला स्पर्श केला असता बलवीर्य नाहीसे होते. परस्त्री महाअनर्थाला कारणीभूत होते. परंतु धर्मगुप्ताने सुचिव्रताच्या बोलण्याकडे लक्ष दिले नाही. तो त्या गंधर्व कन्येच्या रूपलावण्याने अगदी वेडावून गेला होता. ती एका गंधर्व राजाची कन्या होती. तिचे नाव अंशुमती. तीही धर्मगुप्ताकडे पाहत होती. पूर्वी एकदा गंधर्व राजाने शंकराला विचारले होते, माझी सुलक्षणी कन्या कुणाला देऊ? तेव्हा शंकर म्हणाले, सत्यव्रताचा पुत्र धर्मगुप्त हा माझा परमभक्त आहे, त्याला अंशुमती दे. ती अंशुमती धर्मगुप्ताकडे न्याहाळून पाहत. अजानुबाहू भरदार छाती असलेला बत्तीस लक्षणी धर्मगुप्त अंशुमतीला मदनासारखा वाटत होता. अशा त्या राजपुत्र धर्मगुप्ताला पाहून अंशुमती आपल्या मैत्रिणींना म्हणाली, तुम्ही दुसऱ्या वनात जाऊन चांगली फुले गोळा करून आणा. त्या मैत्रिणी गेल्यावर अंशुमतीने झाडांच्या पानाचे आसन तयार केले. तेथे धर्मगुप्ताला जवळ येण्याची खूण केली. धर्मगुप्त तिच्याजवळ जाऊन आसनावर बसला. धर्मगुप्ताचे मर्दानी सौंदर्य पाहून अंशुमती अगदी घायाळ झाली. तिने मोठ्या प्रेमाने धर्मगुप्तांची विचारपूस केली. मग ती त्याला म्हणाली, राजसा, तुझ्या शृंगार रसाच्या सरोवरात मी राजहंसी विहार करते आहे. तुझा मुखचंद्रमा पाहून माझा मानसचकोर नृत्य करीत आहे. तुझे आनंदी मुख मुखकमल पाहून माझे नेत्रभ्रमर त्याच्याकडे झेपावत आहेत. असे म्हणून तिने आपल्या गळ्यातील दिव्य मौक्तिक हार काढून धर्मगुप्ताच्या गळ्यात घातला. त्याच्या चरणावर मस्तक ठेवून ती त्याला म्हणाली, मी काया वाचा मनाने तुझी पत्नी झाले आहे, माझा स्वीकार कर. तेव्हा धर्मगुप्त म्हणाला, मला आई वडील नाहीत, मी राज्यभ्रष्ट अत्यंत दरिद्री आहे. तुझ्या वडिलांना हे समजले तर ते कसे मान्य करतील? यावर अंशुमती म्हणाली, तुम्ही कसलीही चिंता करू नका. मी आजपासून तीन दिवसांनी तेथे परत येईन. तुम्हीही विवाह विवाहासाठी लवकर या. असे सांगून अंशुमती आपल्या वडिलांकडे गेली. तिने सगळी हकीकत सांगितली असता गंधर्व राजाला अतिशय आनंद झाला. धर्मगुप्ताने घरी परत जाऊन आपल्या भावाला व आईला सर्व काही सांगितले. त्याला अतिशय आनंद झाला. शांडिल्यांचे शब्द खरे ठरले. शिवव्रताचे हे फळ आहे असे सर्वांना वाटले. अहो, गुरुचरणी ज्याचा दृढ भाव आहे त्याला ऐश्वर्याचा काय तोटा? सद्गुरू काळ मृत्युभयापासून सर्वतोपरी रक्षण करतो. मग धर्मगुप्त व सुचिव्रत तीन दिवसांनी त्या वनात गेले. गंधर्व राजाही आपल्या परिवारासह मोठ्या तयारीनिशी तेथे आला. आपल्या भावी जावई म्हणजे धर्मगुप्त पाहून गंधर्व राजाला अतिशय आनंद झाला. त्याने मोठ्या सन्मानाने उमेला आणविले. मग धर्मगुप्त आणि अंशुमती यांचा मोठ्या थाटामाटात विवाह झाला. चार दिवस विवाह सोहळा चालू होता. गंधर्व राजाने कोणत्याही गोष्टीची कमतरता ठेवली नव्हती. त्या त्याने अत्यंत अनमोल स्वर्गीय वस्तू विहिनीला म्हणजे उमेला दिल्या. त्याने धर्मगुप्ताला एक लक्ष रथ, दहा हजार हत्ती, अत्यंत तेजस्वी एक लक्ष घोडे, एक लक्ष दास दासी, अपार संपत्ती, सोने, दिव्य धनुष्य, अक्षय भाते इत्यादी वस्तू सन्मानपूर्वक दिल्या. त्याने उमेसह सर्वांचा मोठा सन्मान केला. मग धर्मगुप्त व अंशुमती सुवर्णरथात बसून निघाले. चतुर्विध वाद्याचा गजर होत होता. बरोबर चतुरंग सेना होती. धर्मगुप्ताने आपल्या पित्याच्या विदर्भ नगराला वेढा घातला. सत्यरथाचा वध करणाऱ्या दु दुर्मर्षणाशी चंद्रगुप्ताने प्रचंड युद्ध केले, परंतु गंधर्व सेनेपुढे दुर्मर्षणाचा निभाव लागेना. सैनिकांनी दुर्मर्षणाला पकडून धर्मगुप्ताकडे आणले, परंतु धर्मगुप्ताने त्याला क्षमा करून सोडून दिले. त्यावेळी देश देशोदेशीचे प्रजाजन कारभार घेऊन धर्मगुप्ताला भेटावयास आले. मग एका शुभ मुहूर्तावर धर्मगुप्त सिंहासनावर बसला. त्याने आपली माता उमा व बंधू सुचिव्रत यांच्यासह दहा हजार वर्षे न्यायनीतीने राज्य केले. त्याने आपले गुरु शांडिल्य यांचा फार मोठा सत्कार केला. त्यांना रत्नांचा अभिषेक करून दिव्य वस्त्रालंकार अर्पण केले. धर्मगुप्ताच्या राज्यात सुख, समाधान, आनंद ओसंडून वाहत होता. अवर्षण, दुष्काळ, आधिव्याधी, अकाली वैधव्य, अकाली मृत्यू, दुःख, शोक इत्यादी गोष्टी धर्मगुप्ताच्या राज्यातून कायमच्या पळून गेल्या. सर्व लोक धर्मगुप्ताला आशीर्वाद देत होते. धर्मगुप्ताने सुचिव्रताला युवराजपदे दिले. अशा रीतीने धर्मगुप्ताने दहा हजार वर्षे राज्य केले. शेवटी आपल्या पुत्राला राज्य देऊन तो भगवान सदाशिवाचे चिंतन करण्यात गढून गेला. भगवान शंकरांनी दिव्य विमान पाठविले. धर्मगुप्त आपली माता, बंधू व पत्नी अंशुमतीसह शिवस्मरण करीत त्या दिव्य विमानातून कैलासपदाला गेला. त्याने भगवान शंकराचा जय जय करून कार करून त्याच्या चरणी लोटांगण घातले. पतित पावन जगन्नाथ शंकरांनी त्या सर्वांना आपल्या हृदयाशी धरून त्यांना अक्षयपद दिले. या धर्मगुप्त आख्यानाचे जे पठण, श्रवण, लेखन करतील त्यांचे भगवान शंकर सर्वतोपरी रक्षण करतील. या आख्यानाच्या श्रवण पठणाने सर्व पातकांचा क्षय होतो, सर्वत्र विजय मिळतो, धनधान्य समृद्धी येते, काही कर्जे असेल तर ते फिटते. प्रदोष व्रताचे महात्म्य फार मोठे आहे. या व्रताचे जो आचरण करतो त्याला दारिद्र्य, अकाली मृत्यू कधीच येत नाही. हे अगदी सत्य आहे. ज्याच्या घरी हा शिवलीलामृत ग्रंथ सदैव वाचतात, श्रवण श्रवणा श्रवण करतात, त्यांच्या पाठीशी भगवान शंकर असतात. शेवटी शिवपदाची प्राप्ती होते. हा शिवलीलामृत ग्रंथ म्हणजे अत्यंत रसाळ आम्रवृक्ष आहे.
यातील पदरचना किंवा गद्य रूपांतर म्हणजे पाडास आलेली फळे आहेत. परंतु दुष्ट दुर्जनांना, श्रद्धा नसलेल्यांना ही फळे आवडत नाहीत, परंतु सज्जनांनी या फळाचा मनापासून आस्वाद घ्यावा. स्कंद पुराणाच्या ब्रह्मोत्तर खंडातील श्री शिवलीलामृत ग्रंथाचा पाचवा अध्याय समाप्त. श्री सांब सदाशिवार्पणमस्तु. शुभम भवतु. ओम नमः शिवाय. धन्यवाद.